नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बाहीची उंची कशी वाढवायची बघूया. तयार बाहीची उंची समोर जी लेस लावलेली आहे ती वाढवून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची कमी झालेली, तर आपल्याला पावणे पाच इंच होती, आपल्याला सहा इंच करायची आहे. तर ती बाहीची उंची कशी वाढवायची ती मी तर तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता जॉईंट असा दिलेला आहे की तो आपण जॉईंट दिला आहे का दिला आहे का नाही हे समजतही नाही. अशा परफेक्ट पद्धतीने तुम्ही कमी बाहीची उंची वाढवू शकता. ती कशी वाढवायची तर ह्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित असं बघूया, म्हणजे तुम्हाला तुमचा ब्लाऊजमध्ये असा अडचण आली असेल तर दूर होईल. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज तयार ब्लाऊजच्या बाहीची उंची कमी झाली असेल तर ती कशी वाढवून घ्यायची इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर अगोदर दाखवल्याप्रमाणे बघा, बाहीची उंची पावणे पाच इंच आहे, वाढवून घेतलेली आहे आपण. सव्वा इंच उंची वाढवायची आहे. तर ती उंची वाढवण्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, तीन इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे ब्लाऊज पीसमधील. तर आपल्याला सव्वा एक इंच उंची वाढवायला शिलाई मार्जिन आणि आतल्या बाजूला फोल्ड करायला हात शिलाई करण्यासाठी, कारण आता आपल्याला इथं हात शिलाई करून घ्यावीच लागणार आहे आतल्या बाजूला पट्टी फोल्ड केल्याच्या नंतर. त्यासाठी मी इथं तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे. सुरुवातीला ब्लाऊज आपल्याला उकलून घ्यायचा आहे आणि जॉईंट दिलेल्यावरती आपल्याला ही अशी लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला जॉईंट दिसणार नाही. अगोदर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जॉईंट आपला दिसणार नाही. तर अगोदर मी आता इथं काय करणार आहे, बाहीला जी आहे ना ती सुरुवातीला शिलाई करून घेणार आहे. अगोदर बाही उकलून घेतलेली आहे आपण दंडापर्यंत आणि त्यावरती परफेक्ट अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बरोबर दोन्ही साईडला दोन्ही बाहीवरती शिलाई, कारण सुरुवातीला ह्यावरती लेस लावलेली होती, ती लेसही काढलेली आहे आपण. अगोदरची लेस आहे ती काढून आपण दुसरी लेस इथं लावून घेणार आहोत. आता बघा, अशी शिलाई केलेली आहे. ब्लाऊज आतमधून व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे आपण, उकललेला आपण पूर्ण ब्लाऊज उकलला नाही, फक्त दंडापर्यंत उकलून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपण ही पट्टी जी आहे ती पिको केलेली पट्टी पुढे घ्यायची, म्हणजे आतल्या बाजूला आपल्याला शिलाई करण्याचीही गरज पडणार नाही. तर बघा, आता मी काय करणार आहे, सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची, म्हणजे पिको केलेलं आहे ते आतल्या साईडला सरळ जाईल, तिथं शिलाई करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी आपण हे असं करून घेणार आहोत. ते थोडंसं सरळ आहे, क्रॉस आहे, ते कट करू आणि ते थोडंसं सरळ करून घ्यायचं आणि बरोबर मार्जिन आहे ते पाव इंचाचंच घ्यायचं आहे. सरळ ब्लाऊजवरती पट्टी काय केली आपण उलट ठेवली, ब्लाऊजचा कपडा उलटा ठेवलेला आहे, उलटा कपडा ठेवायचा आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन व्यवस्थित अशी शिलाई करायची आहे. मार्जिन सेम घ्यायचं दोन्ही बाजूला, मार्जिन सेम आलं पाहिजे, म्हणजे काय होणार आहे, ब्लाऊज आपला व्यवस्थित तयार.
व्यवस्थित अशी पट्टी जोडून घ्यायची. खालचा कपडा वरचा कपडा व्यवस्थित एकमेकावरती ठेवून शिलाई करा. उरलेला एक्स्ट्राचा कपडा कट करा आणि कपड्यावरती दाब शिलाई घ्यायची आहे. आता आपण काय करायचं, कपड्यावरती दाब शिलाई घ्यायची. ब्लाऊजवरती बिलकुल शिलाई आली नाही पाहिजे. आपली पूर्ण शिलाई आहे ती दाब शिलाई कपड्यावरती आली पाहिजे, म्हणजे आतल्या बाजूला पलटल्यानंतर तिथं ते फिनिशिंग व्यवस्थित येईल आपलं. त्यासाठी कपड्यावरती शिलाई करून घ्यायची. आता शिलाई केलेली आहे. आता आपल्याला बाहीची उंची किती आहे, आपली पावणे पाच झाली आहे. आपल्याला तयार किती करायचे आहे, सहा इंच. तर सहा इंचाला मार्किंग करायचं आणि आतल्या बाजूला उरलेला कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बरोबर सहा इंचाला मार्किंग करायचं, उरलेला कपडा आहे तो आपल्याला फोल्ड करायचा. बरोबर आपण किती वाढवली उंची, बरोबर सव्वा एक इंच उंची वाढवून घेतलेली आहे. तर आणि आता आतल्या बाजूला आपल्याला पट्टी पलटावून शिलाई करायची. आपण नंतर आपण हात शिलाई करून घ्यायची आहे. जसं आपण ब्लाऊजला करतो तसंच इथंही करून घ्यायचं आहे. तर आता आपण व्यवस्थित असं व्यवस्थित सेम मार्जिन घ्या, म्हणजे कमी जास्त करू नका. जेवढी पट्टी आपली उरलेली आहे ती आतमध्ये फोल्ड करून झालेली आहे. पट्टी फोल्ड करून झालेली आहे. तर आता आपण त्याच्यावरती लेसला बरोबर आपली बाही किती उंची झाली, सहा इंच बाहीची उंची तयार झालेली आहे. आता त्याच्यावरती लेस लावून घेऊयात. आता आपण लेस कशी लावायची, तर छान आपला दंडघेर आणि दीड मा दंडघेर आणि दीड इंच शिलाई मार्जिन त्याच्यापासूनच सुरू करायची. ते पलीकडं आहे ते आपलं कटमध्ये जाणार आहे, त्यामुळं त्याच्या अलीकडून लेस लावायला सुरुवात करायची. लेस अशा पद्धतीने लावायची. ही लेस आहे ते आपण दुसरीही तुम्ही घेऊ शकता. मी आता माझ्याकडे अशी लेस आहे, त्यांना अशी हवे आहे ते अशी लेस लावत आहे. आणि लेस आपल्याला डबल लावायची. लेस अशा प्रकारे लावायची की त्या जॉईंटवरती, जेणेकरून तो जॉईंटच दिसला नाही पाहिजे आपल्याला, कोणाच्या लक्षातही नाही येणार नाही की आपण इथं बाहीला जॉईंट दिलेला आहे, कारण आपण डबल लेस लावणार आहोत. अशाही पद्धतीने आपण डबल लेस लावतच असतो. बाहीला जॉईंट नसला तरीही आपण असं ब्लाऊजला आणि बाहीला अशा पद्धतीने लेस लावतो. आता या साईडने लावली, आता इकडच्या बाजूनी लेस लावायची, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल. समोरासमोर एकमेकाच्या ते समोसे आहेत ते आले पाहिजे, म्हणजे व्यवस्थित दिसतं ते. आणि आपल्याला जॉईंट आलेला आहे हे लक्षातही येणार नाही. तर कधी तर कधी आपल्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम होतो, उंची कमी होते पूर्ण ब्लाऊजची किंवा बाहीची उंची कमी होते. अशा वेळेस अशा पद्धतीने आपण एखादी ट्रिक वापरून तो ब्लाऊज व्यवस्थित करू शकतो. तर आपण हा ब्लाऊज आपला तयार केलेला नाही, हा ब्लाऊज खूप जुना आहे कस्टमरचा, त्यांना उंची कमी आहे, त्यामुळं तो ब्लाऊज त्यांना आता वाढवून पाहिजे होती, त्यामुळं आपण अशा पद्धतीने ही ब्लाऊजची उंची वाढवलेली आहे. तर आपल्या चॅनलवरती अगोदरही ब्लाऊजचे व्हिडिओ अपलोड आहेत. ब्लाऊज बिघडल्यानंतर दुरुस्त कसा करायचा त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देईन. तुमचा जर ब्लाऊज पूर्णपणे बिघडला असेल तयार झालेला दुरुस्त कसा करायचा ते सांगितलेलं आहे. आता एक साईडचं झालेलं आहे, आता आपण दुसऱ्याही साईडचं असंच व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. आता बघा जॉईंट आहे असं लक्षात येते का, तर नाही असं वाटतंय. आपण ब्लाऊज तयार करतानाची अशी डबल लेस लावून घेतलेली आहे, त्यामुळे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्याही साईडला सेम पद्धतीनं लेस लावून घ्यायची. सॉरी, अगोदर पट्टी लावून घ्या. पट्टीला दाब शिलाई घ्यायची. शिलाई ब्लाऊजवरती येऊ न देता ब्लाऊजवरतीच येऊ द्यायची आणि मार्जिन आहे ते पुढच्या बाजूला करायचं, पट्टीच्या बाजूला. अलीकडं मार्जिन येऊ नाही द्यायचं, म्हणजे आकार आहे तो आपला बाहीचा तो जात वगैरे नाही आणि प्रॉब्लेमही येत नाही. पट्टी उरलेली कट करायची. आता आपण अगोदर जसं उंची तयार जेवढी पाहिजे तेवढी घेतली, सहा इंच, सहा इंचाला मार्किंग करायचं, उरलेली पट्टी आतमध्ये फोल्ड करायची. बरोबर मार्जिनच घेऊन आतमध्ये पट्टी फोल्ड करायची, कमी जास्त करायचं नाही, म्हणजे बाहीच्या दंडामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता असंच दोन्हीकडं लेस लावून घ्यायची आहे आपल्याला, जसं अगोदर लावली तशीच इथंही लेस लावून घ्यायची. जॉईंटवरती एक लावायची आणि पुढे एक लावायची. एक साईडचं झालं, आता दुसऱ्या साईडला समोरच्या बाजूला लावायची, जसं प अगोदरच्या ब्लाऊजला लावलं तसंच सेम. आता दोन्ही लेस लावून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण ब ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. उलटा करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे आणि नंतर तिथं मी हात शिलाई करणार आहे. तर इथं मी अस्तर लावलेलं नाही, तुम्हाला लावायचं असेल तर अस्तरची पट्टीही लावू शकता. तर इथं अस्तर लावलेलं नाही मी. कडेला एकदम शिलाई करून घ्या. कडेला एकदा शिलाई केली, उरलेलं एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आणि मग आपण दोन्ही साईडलाही सेम तसंच शिलाई करायची. सुरुवातीला कडेला शिलाई करायची, एक्स्ट्राचे जे झालेलं आहे ते आपण इथं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचा जो भाग आहे तो कट करायचा. आणि आपल्याला जसं आपलं सुरुवातीची शिलाई होती त्यांची ब्लाऊजची दंडामध्ये ब्लाऊज बरोबर आहे, फक्त त्यांना उंची कमी होती, ती उंची सुरुवातीची जी शिलाई उकललेली आहे आपण त्या शिलाईवरती बरोबर मार्किंग केलेलं आहे. तर त्यांच्या दंडघेरची शिलाई जी आहे ती क्रॉस आहे, तर असतं बरेच जणांचे क्रॉस पण शिलाई असतात, आपण तशीच क्रॉस शिलाई करून घ्यायची आहे.
आणि मी आता इकडल्या साईडला शिलाई घेत आहे. नंतर लास्टची शिलाई जी आहे ती मी सरळमध्ये घेणार आहे. सुरुवातीला आता आपण कडेपर्यंत शिलाई न घेता फक्त दंडापुरतीच शिलाई इकडच्या बाजूला करून घ्यायची आहे. दोन तीन शिलाई करून घ्यायची, मागे पुढे करायचं आहे. सुरुवातीला लॉक करून घ्यायचं आहे तिथं आणि मग लास्टची शिलाई आहे ते आपण बरोबर त्या वरती मारून बरोबर खालीपर्यंत घ्यायचं आहे, म्हणजे तो तिथं काखेमध्ये दिसणार नाही शिलाई आणि फिनिशिंग बरोबर येईल. आता इकडच्या साईडला सेम पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायची आहे. सुरुवातीचं मार्जिन आहे त्यावरती शिलाई करायची किंवा आपण इकडच्या बाजूचं बघून दोन्हीला सेम शिलाई करून घ्या, म्हणजे ब्लाऊज कसा बरोबर येईल. तर अशा पद्धतीने तुमच्या ब्लाऊजमध्ये कधी जर काही अडचण आली, तयार ब्लाऊजची उंची कमी झाली असेल तर तो ब्लाऊज आपल्याला घालताच येत नाही, तर मग तयार उंची ब्लाऊजची कमी झालेली आहे तर टेन्शन न घेता आपण अशा पद्धतीने तयार ब्लाऊजची उंची वाढवू शकतो, तो ब्लाऊज आपण परफेक्ट घालू शकतो. तर बघा, ब्लाऊज पूर्णपणे बिघडलेला जर असेल तो दुरुस्त कसा करायचा तो व्हिडिओही चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक देईन मी तुम्हाला. आणि उंची कमी झाली असेल ती कशी दुरुस्त करायची तोही व्हिडिओ आहे. तर अशा पद्धतीने आपण दोन्हीही साईडचं बाहीची उंची वाढवून घेतलेली आहे, बघू शकता व्यवस्थित तयार झालेले आहे. इथं आपले आकारही गेलेले नाहीत. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारत जा. मुंड्याचे आकारही बिघडलेले नाहीत. अशा पद्धतीने आपल्या बाहीची उंची कमी झाली होती ती आपण व्यवस्थितरित्या वाढवून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.